त्यात काय एवढं, साधा वरण भातच आहे तो, कोणाला नाही जमणार असे म्हणणारे सुद्धा भले भले लोक वरण भात करताना फसतात. का फसतात, कशामुळे फसतात हे पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. इकडे बघा, मी 2 कुकरचे भांडे घेतलेले आहेत. आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये वरण भात लावण्यापासून ते वरण कसं बनवायचं हा प्रॉपर व्हिडिओ डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इकडं मी 2 चमचे तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि या इकडं मी डाळी निवडून घेतलेल्या आहेत. दुसऱ्या भांड्यामध्ये मी निवडून घेतलेल्या डाळी घातलेल्या आहेत. मूग डाळ, मसूर डाळ आणि थोडीशी तूर डाळ घातलेली आहे. तूर डाळ वापरायची नसेल तर नाही वापरलं तरी सुद्धा चालेल, पण इथं मिक्स डाळीचं वरण दाखवते. दोन्ही भांड्यांमध्ये दोन्ही पदार्थांमध्ये थोडं थोडं पाणी घालून डाळीमध्ये आणि तांदळामध्ये पाणी घालून याला व्यवस्थित असं 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचं. धुवून झाल्यानंतर याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि यामध्ये घालायचं पाणी. आता कुकरचे 2 डबे असल्यामुळं एक छोटा आणि एक मोठा डबा आहे. एका डब्यामध्ये भात लावते मी, एका डब्यामध्ये डाळ लावते मी, म्हणजेच एका डब्यामध्ये वरण बनवते. तर इकडं आपण तांदूळ कुठल्या प्रकारचा घेतोय त्याप्रमाणे इथं पाणी घालायचं आहे. जर समजा तुमचा तांदूळ जुना असेल तर त्याला पाणी भरपूर लागतं आणि इथं मी चिकट बासमती तांदूळ छोटासा तुकडा तांदूळ वापरते, त्यामुळे त्याला पाणी जेमतेम लागतं, जास्त पाणी झालेलं त्याला चालत नाही. इकडं पाणी घातलेलं आहे, 1.5 ते 1.75 ग्लास मी इथं पाणी घातलेलं आहे तांदळासाठी आणि वरणासाठी म्हणजे डाळीमध्ये सुद्धा 1.25 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता मीठ घातलं तांदळामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता ह्या डाळीमध्ये पाणी घातलं, आता यामध्ये टाकायची किंचितभर हळद आणि पोहे खायच्या चमच्याने 2 चमचा तेल घालायचं. हो, वरण भात लावताना बऱ्याच मुली काय करतात, वरण लावत असताना भरपूर तेल टाकतात या वरणाला शिजण्यासाठी. तेल कशासाठी टाकायचं असतं, आपली डाळ जी आहे ते मऊ शिजण्यासाठी यामध्ये फक्त पोहे खायच्या 2 चमच्यानी तेल घालायचं, म्हणजे आपली डाळ जी आहे ती व्यवस्थित अशी मऊ शिजते. आता डाळीमध्ये हळद आणि तेल घालून झालं, इकडं कुकर घेतलेला आहे. तांदळाच्या डब्यामध्ये सुद्धा आपण मीठ घालून व्यवस्थित असं हाताने हलवून घेतलं, चमच्याने न हलवता इथं हाताने हलवायचं आहे. कुकर लावत असताना एक काळजी मात्र नक्की घ्यायची आहे. जर कुकरच्या खाली डबा आणि ज्यावेळेस आपण डबे ठेवतो कुकरचे त्यावेळेस जास्त जर पाणी झालं तर ते आपलं पाणी वर भातामध्ये येऊ शकतं आणि कमी जर पाणी झालं तर आपला कुकर उडू शकतो. त्यामुळे जास्तही नाही पाणी घालायचं आणि कमीही पाणी घालायचं नाही. इथं मी कुकरच्या खालीसुद्धा 1.75 2 ग्लास ते 1.75 ग्लास इथं पाणी घातलेलं आहे आणि हे परफेक्ट प्रमाण आहे. आता डबे व्यवस्थित ठेवून दिले आणि आता झाकण लावून याला गॅसवरती ठेवून देऊया. वरण भात लावणं सुद्धा सोपं नाही. कुकरमध्ये ज्यावेळेस आपण डबे ठेवतो, खाली जर पाणी जास्त झालं तर ते जास्तीचं पाणी वरती भातामध्ये येतं आणि भात व्यवस्थित आपला शिजत नाही, एकदम भाताचा गिजगा होतो. आणि पाणी कमी झालं तर आपला कुकर उडू शकतो आणि खाली कुकर करपला जातो. त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही आणि कमी सुद्धा पाणी टाकायचं नाही. आता कुकरच्या शिट्ट्या करून घेतल्या 4 ते 5 आणि आता कुकर थंड झालेला आहे. बघूया तरी आपलं वरण भात कसं तयार झालंय. हे बघा, डाळ तर अगदी मऊसूत अशी शिजलेली आहे, बघू शकता. हे बघा, दाखवते तुम्हाला हातावरती घेऊन, बोटावरती. एकदम मऊ अशी शिजलेली आहे. तुरीचं प्रमाण मी इथं कमी वापरले, कारण तुरीची डाळ शक्यतो मी खाणं टाळते, त्याच्यामुळं मला पित्ताचा त्रास होतो. त्यामुळं तुम्ही मसूरच्या ऐवजी तूर डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. तर मी माझ्या घरामध्ये ज्या पद्धतीनं वरण बनवते ना, त्याच पद्धतीनं तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर बघा, भातसुद्धा अगदी मस्त असं शिजलेला आहे आणि खालचं पाणीसुद्धा व्यवस्थित झालेलं आहे, जास्त झालेलं नाही आहे आणि कमीसुद्धा पडलेलं नाही आहे. अगदी पाणी खालचं जे आहे ते भातामध्ये सुद्धा आलं नाही आणि वरणामध्ये सुद्धा आलेलं नाही. वरण भात इथं तयार झालेला आहे. किती मस्त अशी डाळ शिजले बघा बरं, डाळ किती छान शिजले बघा. तुरीची डाळ शिजायला वेळ लागतो, मसुरीची डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुरीची डाळ शिजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळे एखादी शिट्टी जास्त करायची. आणि आता वरण भात तयार झालं, लगेच इकडं सुरुवात करूया आपण या वरणाला फोडणी कशी द्यायची. आता रोजचंच वरण करत असेल घरामध्ये तर वेगवेगळ्या पद्धतीनं वरण जर तुम्ही करून खाल्लं तर खूप भारी लागतं. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये घातलं फोडणीसाठी लागतं तेवढं तेल, तेल गरम झालं त्यामध्ये घातली जिरी मोहरी आणि आता यामध्ये घातला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि इथं घातले लसणाचे काप. टोमॅटो घातला तेलामध्ये, त्यामध्ये घातले बारीक चिरून घेतलेला लसूण. लसूण आणि टोमॅटो हे तेलामध्ये व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर माझ्या घरामध्ये माझं लग्न ज्यावेळेस झालं ना, त्यावेळेस माझ्या सासूबाई अजिबात वरण खात नव्हत्या आणि मी जेव्हापासून वरण ह्या पद्धतीनं करते ना, तर माझ्या सासूबाई आवडीनं वरण खातात. हे खरंच आहे, कुठल्याही म्हणजे स्वतःच्या अनुभवातून मी तुमच्यासोबत शेअर करते. माझ्या सासूबाईला अजिबात वरण आवडत नव्हतं, पण मी ज्यावेळेस अशा पद्धतीनं वरण करते ना, त्यांना खूप आवडतं वरण. तर हे बघा, टोमॅटो भाजण्यासाठी थोडंसं आपण त्यामध्ये मीठ घातलं आणि टोमॅटो व्यवस्थित असं भाजून घेतलं. इकडं हिरव्याच मिरच्या आहेत, थोड्याशा लाल झाल्यात, त्या मिरच्याचे काप आपण तेलामध्ये घातले, कढीपत्ता घातला तेलामध्ये आणि या टोमॅटोबरोबर व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचं आहे. आता हिरवी मिरचीचे काप का घातलेत किंवा नसेल घालायचे तरीसुद्धा चालतील, पण याचा जो फ्लेवर आहे वरणामध्ये उतरला ना खूप भारी लागतं वरण. त्यामुळे थोडेसे एका हिरवी मिरचीचे काप मी इथे घातलेले आहेत. आता टोमॅटो चांगला भाजलेला आहे, यामध्ये घालूया थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग. तर बरेच जण वरण भात लावत असताना त्या वरणामध्येच हिंग घालतात, तसं न करता आपण फोडणीमध्ये हिंग घालायचं. आणि आता टाकलं थोडंसं लाल तिखट. मिरची जर जास्त तिखट असेल तर लाल तिखट वापरू नका, मिरची तिखट नसेल तर लाल तिखट अवश्य घाला किंवा मिरची तुम्हाला घालायची नसेल स्किप केली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घातली, सगळं घातलेलं या टोमॅटोमध्ये साहित्य व्यवस्थित असं हलवून घेतलं. आणि आता यामध्ये घालूया आपण शिजवून घेतलेली डाळ.
हे बघा मस्त. इथं ना जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको अशा कन्सिस्टन्सीचं इथं मी वरण तयार करत आहे. खरं सांगते तुम्हाला, या पद्धतीने जर एकदा तुम्ही वरण बनवलं ना तर तुमच्या घरचे ना अगदी लहान मुलं असू दे मोठे असू दे बोटच चाटत असे वरण खाणार आहेत. इतकं भारी वरण झालेलं आहे. आता वरण बनवण्याची एकदम साधी सोपीच पद्धत आहे, पण प्रत्येकाकडं वरण बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. माझ्या घरामध्ये मी या पद्धतीने वरण करते आणि सगळ्यांना प्रचंड आवडतं. पाहुणे रावळे म्हणू नका, घरातले म्हणू नका, सगळ्यांना हे वरण प्रचंड आवडतं. आता यामध्ये घातली थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घातलं आणि याची एक उकळी काढून घेतली. हे बघा वरण मस्त असं उकळू लागलेलं आहे. हे बघा आता जरी तुम्हाला याच्यावरती फेस दिसत असेल ना तर तो फेस ना फक्त आपण तुरीची डाळ थोडीशी घातल्यामुळं तो फेस आलेला आहे. मसूर डाळ आणि मूग डाळीचं जर तुम्ही वरण बनवलं ना तर त्या वरणावर अजिबात फेस येत नाही. तुरीची डाळ असल्यामुळं थोडासा फेस येतो, पण थंड झाल्यावरती हा फेस जो निघून जातो. तर वरण आपलं इथं तयार झालेलं आहे. गॅस बंद करते आणि बघा मस्त असं वरण भाताचा कुकर लावून वरण तयार करून घेतलेलं आहे. या पद्धतीचं वरण माझ्या घरामध्ये तर सगळेजण आवडीनं खातात, सगळे, लहान म्हणू नका, मोठे म्हणू नका, पाहुणे रावळे म्हणू नका, सगळेच आवडीनं खातात. माझी ही एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पण खूप महत्त्वाची आहे. पाहुणे अचानक घरी आल्यावर घरामध्ये भाजीपाला काही नसेल ना तर अशा पद्धतीनं फटाफट वरण बनवायचं. फक्त तिखट थोडंसं जास्त घालायचं यामध्ये. मुलांसाठी करताय तर तिखट स्किप करा किंवा मुलांना थोडंसं काढून घ्यायचं आणि वरून तिखट घातलं तरीसुद्धा चालेल. एकदम भन्नाट आणि साधी सोपी रुचकर वरणाची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बरीच वर्षाचा माझा अनुभव आहे. मी ह्या पद्धतीनं ज्यांना ज्यांना वरण करून खाऊ घातले ना त्यांनी माझ्या या वरणाची तारीफच केलेली आहे. त्यामुळे एकदम भन्नाट अशी रेसिपी आज मला तुमच्यासोबत शेअर करण्याचा सुद्धा योग आलेला आहे. काय मंडळी, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली आहे ना? आवडली असेल तर पटकन ह्या रेसिपीला लाईक करा बरं. आणि हो, तुमच्या मुली हॉस्टेलवर राहत असतील, स्वयंपाक करून खात असतील, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नवशिक्या मुली आहेत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ आवर्जून दाखवा आणि मला कमेंट करून कळवा कसा वाटला हा व्हिडिओ. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, नवशिक्या मुलींसाठी अत्यंत उपयोगी आहे. चला आता पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.